नमस्कार.
नमस्कार.
मी Dr. Tahir Zari. आपलं नाव काय?
तहा.
आज आपण संदीप खरे यांच्या कवितेचा आढावा घेणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे नोंद. पावलांना काढस वाटा बाहेर, पावलांना काढस वाटा बाहेर, जरा अडतील पण चालतीलच पाय. पावलांना काढस वाटा बाहेर, जरा अडतील पण चालतीलच पाय. मग नवीन वाटा पडतील तुला शोधणाऱ्यासाठी, मग नवीन वाटा पडतील तुला शोधणाऱ्यासाठी, पण तिथेही थांबू नकोस, निघून जा पुढल्या डोंगरापाठी. पावलांना काढस वाटा बाहेर, जरा अडतील पण चालतीलच पाय. वाटांचे प्राक्तन कुठे असते आपल्या हातात, वाटांचे प्राक्तन कुठे असते आपल्या हातात, पण चालताना गायचे हे आपण ठरवायचे. वाटांचे प्राक्तन कुठे असते आपल्या हातात, पण चालताना गायचे हे आपण ठरवायचे. असा चाल की ठशांची नदी होईल, असा चाल की ठशांची नदी होईल, त्यात येणारा उद्या वाहील, न्हाईल आणि पाणी पिईल. पावलांना काढस वाटा बाहेर, जरा अडतील पण चालतीलच पाय. वाळवंटच तर तुडवायची, वाळवंटच तर तुडवायची, पण तिथेही सापडते वस्ती. वाळवंटच तर तुडवायची, पण तिथेही सापडते वस्ती. क्षणभर पहा, वाटलं तर राहा, क्षणभर पहा, वाटलं तर राहा. गावात शिरताना वाकू नकोस कणा, घेऊ नकोस ताण. गावात शिरताना वाकू नकोस कणा, घेऊ नकोस ताण, आणि कुठल्याही खांद्यावर ठेव बिनदिक्कत मान. गावात शिरताना वाकू नकोस कणा, घेऊ नकोस ताण, आणि कुठल्याही खांद्यावर ठेव बिनदिक्कत मान. उघड्यावर पसर पथारी आणि खुशाल नीज, उघड्यावर पसर पथारी आणि खुशाल नीज, कुणीही चोरत नसते कुणाचे नशीब. आणि म्हणून पावलांना काढच वाटा बाहेर, जरा अडतील पण चालतीलच पाय. मग एक मडकं घे, त्यात पाणी भर, मग एक मडकं घे, त्यात पाणी भर, रोज रात्री चंद्र येईल कुशीत. मग एक मडकं घे, त्यात पाणी भर, रोज रात्री चंद्र येईल कुशीत. आणि लाव एखादे कवितेचे झाड, आणि लाव एखादे कवितेचे झाड, जिथं घेतलंस दाना पाणी त्या कॉलेजच्या मातीत.
आणि भुकेसारखी उत्सुकताही छळेल थोड्या वेळाने, आणि भुकेसारखी उत्सुकताही छळेल थोड्या वेळाने, तेव्हा निघ, थांबू नकोस. लोकांच्या चेहऱ्यावरची प्रश्नचिन्ह पुसू नकोस. आणि भुकेसारखी उत्सुकताही छळेल थोड्या वेळाने, तेव्हा निघ, थांबू नकोस. लोकांच्या चेहऱ्यावरची प्रश्नचिन्ह पुसू नकोस. निघून जा आत्म्यासारखा, निघून जा आत्म्यासारखा, देहाच्या परवानगीची वाट न पाहता. निघून जा आत्म्यासारखा, देवाच्या परवानगीची वाट न पाहता. रस्ता दिसतो आहे तोवर चालून घे, रस्ता दिसतो आहे तोवर चालून घे. चालणाऱ्यासाठी अमर असते क्षितिजापर्यंतचे अंतर, एवढी नोंद मात्र तू आवर्जून घे. अरे, किल्ली संपेल तेव्हा थांबेलच ना झांजा वाजवणारे माकड. अरे, किल्ली संपेल तेव्हा थांबेलच ना झांजा वाजवणारे माकड. लोकांना करू देत अंदाज खरे ठरल्याचे उत्सव, लोकांना करू देत अंदाज खरे ठरल्याचे उत्सव. लोकांना बांधू देत उलट सुलट शब्दांच्या वेशी, खोडू देत नाव, करू दे बंदिस्त तुला बनवून एखादं संकुचित गाव. तू मात्र, तू मात्र इंद्रधनुष्याची पैजा मारत तोवर पुढचा रंग घे, कारण चालणाऱ्यासाठी अमर असते क्षितिजापर्यंतचे अंतर, एवढी नोंद आवर्जून घे, एवढी नोंद आवर्जून घे. धन्यवाद मित्रांनो. आत्ताच आपण संदीप खरे यांच्या नोंद या कवितेचं वाचन केलं. या कवितेचं वाचन करण्याचं प्रमुख कारण म्हणजे विद्यार्थ्यांची बदललेली मानसिकता. या कोविड-19मध्ये विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास हा दिवसेंदिवस कमी होत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की कोविड-19 म्हणजे सारं काही संपलं असं नाही, तर ही पुढच्या डावातील शतकाची पायाभरणी आहे. संदीप खरे यांच्या नोंद ह्या कवितेच्या विश्लेषणानुसार या बदलत्या गुणवत्तेची व आव्हानात्मक काळाची चाहूल ओळखून जे विद्यार्थी स्वतःचं सिंहावलोकन करून, स्वतःची कौशल्य विकसित करून, या सर्व बाबींचा सखोल अभ्यास करून अंगीकार करतील व धैर्याने व सजगतेने सामोरे जातील, ते विद्यार्थी काळाच्या कपाळावरती आपल्या गुणवत्तेच्या यशाची नाममुद्रा उमटल्याशिवाय राहणार नाहीत, अशी संकल्पना या संदीप खरेंच्या नोंद या कवितेनं आपल्याला दिलेली आहे. हा वैचारिक दृष्टिकोन आपल्याला अंतर्मुख करून प्रकाश देणारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आपले पुन्हा एकदा धन्यवाद मानतो की आपण ही कविता अत्यंत शांतपणे ऐकून घेतलेली आहे. धन्यवाद.